पुणे अमेरिकेनंतर आता वाल्मिक कराडचं nashik connection समोर आलं आहे. भूमाता महिला ब्रिगेडच्या अध्यक्षा trupti desai यांनी काल माध्यमांशी बोलताना वाल्मिक कराडचे nashik connection समोर आणले आहे. तर त्यासोबतच नाशिक येथील दिंडोरीच्या प्रसिद्ध मठाचे मठाधिपती असणाऱ्या annasaheb more यांच्यावर देखील टीकास्त्र सोडलं आहे. म्हणूनच नेमकं trupti desai काय म्हणाल्या, कराडचं हे nashik connection काय आहे आणि दिंडोरी आश्रमाच्या मठाधिपतींना दुसरे asaram bapu असं का म्हटलं गेलं, तेच जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. भूमाता महिला ब्रिगेडच्या अध्यक्षा trupti desai यांनी काल पुण्यात प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी वाल्मिक कराडबाबत मोठे खुलासे करत नाशिकच्या दिंडोरी मठात महिलांसोबत होणाऱ्या गैरकृत्यांबद्दल देखील उल्लेख केला आहे. तर trupti desai यांच्या या वक्तव्यावरून सध्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली असून trupti देसाईंनी केलेल्या खुलासांमुळे नवीन वादांना तोंड फुटण्याची देखील शक्यता आहे. काही महिलांनी trupti desai यांच्याकडे दिंडोरीच्या मठात मठाधिपती असणाऱ्या annasaheb more यांच्याकडून केल्या जाणाऱ्या गैरप्रकारांविषयी तक्रार केली व मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री devendra fadanvis आणि आश्रमाचे प्रमुख मोरे यांचे चांगले संबंध असल्याने हे प्रकरण उघडकीस येणार नाही. तसेच मागच्या वर्षी देखील जेव्हा या आश्रमात चुकीचे प्रकार घडत होते तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक घेत मध्यस्थी केली होती, असं संबंधित प्रकरणावर बोलताना पीडित महिलांनी सांगितलं असल्याने आश्रमाचे प्रमुख असणाऱ्या मोरे यांना दुसरे asaram bapu म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, असं trupti desai म्हणाले आहेत. या संबंधित प्रकरणाबाबत अधिक माहिती घेताना trupti desai यांच्या हाती अतिशय धक्कादायक माहिती आली आहे. खंडणी प्रकरणात जेव्हा walmik karad याचा पोलीस शोध घेत होते तेव्हा त्यांना मिळालेल्या माहितीनुसार कराड नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे annasaheb more म्हणजेच गुरु माऊली यांच्या आश्रमात 15 आणि 16 डिसेंबर रोजी विष्णू चाटे सोबत मुक्कामाला होता आणि 17 तारखेला ते तिथून निघून गेले. तर धक्कादायक बाब म्हणजे याच जानेवारी महिन्यात जेव्हा सीआयडीचं पथक हे तिथं आश्रमात गेलं होतं तेव्हा त्यांना सीसीटीव्ही मध्ये walmik karad आणि विष्णू चाटे हे स्पष्टपणे दिसले होते. परंतु सीआयडीच्या पथकाने ते पुढे का सांगितलं नाही याचा तपास देखील गृहमंत्र्यांनी केला पाहिजे, अशी मागणी यावेळी trupti desai यांनी केली आहे. यासोबतच trupti desai यांनी walmik karad व annasaheb more यांचे जवळचे संबंध असल्याचं देखील उघड केलं आहे. या संबंधी बोलताना त्यांनी मागील काळात घडलेल्या घटनांचा दाखला दिला आहे. जवळपास वर्षभरापूर्वी annasaheb more यांच्यावर अपहार व महिलांसोबत गैरवर्तन करणे या संबंधीच्या केसेस दाखल झाल्या होत्या, तेव्हा वाल्मिक कराडने मध्यस्थी करून त्या केसेस मिटवल्या होत्या, अशी माहिती trupti desai यांनी दिली आहे. मंत्रिमंडळाबाबत सर्वस्वी निर्णय घेण्याचे अधिकार मुख्यमंत्र्यांना असतात.
ते जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असले तरी महायुतीमध्ये आहेत. इतके आरोप होऊन सुद्धा त्यांच्या जवळच्या व्यक्तीचा यात संबंध असून सुद्धा मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला नाही. याचाच अर्थ धनंजय मुंडे यांच्या मागे गृहमंत्री आहेत आणि ते त्यांची पाठराखण करत आहेत असं स्पष्ट होतं. devendra fadanvis आणि Ajit Pawar धनंजय मुंडे यांना वाचवत असतील तर मला वाटते की या दोघांनाही सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही असं म्हणत या सगळ्या प्रकरणावरून तृप्ती देसाईंनी सरकारला खडे बोल सुनावले आहेत. दरम्यान तृप्ती देसाईंनी केलेल्या या नवीन खुलासांचा महाराष्ट्राच्या राजकारणावर कसा परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.